नमस्कार, मी Vilas Kamble, G I news चॅनलमध्ये एक राजकीय विश्लेषक म्हणून उमरेड नगर परिषदेमध्ये होणाऱ्या निवडणुकीची काही राजकीय वर्तुळातील भूमिका मांडण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. येत्या काही महिन्यातच उमरेड नगर परिषदेमध्ये नगर परिषदेची प्रभागवाईज निवडणूक होणार आहे. अनेक नवीन जुने चेहरे या ठिकाणी आपलं राजकीय भवितव्य आजमावणार आहेत. कुणाला नगराध्यक्ष पदाची किंवा नगरसेवक पदाची लॉटरी लागणार हे जरी आज मात्र कठीण असलं तरी येत्या काळात मात्र आपल्याला उमेदवारांची नावं बघून, उमेदवाराची लोकप्रियता बघून हे नक्की कळणार आहे की त्या प्रभागाचा, त्या वार्डाचा भविष्यातील भावी नगरसेवक किंवा भावी नगराध्यक्ष कोण असू शकतो. आपणास माहीत असेल की उमरेड नगर परिषदेमध्ये सध्या अनेक वर्षापासून महिलांचा राज चालू आहे आणि याही निवडणुकीमध्ये महिला राज म्हणून ओबीसी आरक्षणाने एक राजकीय वर्तुळामध्ये खळबळ निर्माण झालेली आहे. कोण असू शकतो या ओबीसी आरक्षणातील नगराध्यक्ष पदाचा दावेदार? या संदर्भाने आम्ही छोटासा कौल घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये उमरेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष गंगाधर रेवतकर हे उमरेड शहरात अतिशय लोकप्रिय असं नेतृत्व आहे. यांच्या सौभाग्यवती सौ सुरेखा गंगाधर रेवतकर या या निवडणुकीमध्ये सुद्धा एक ओबीसी चेहरा म्हणून नगराध्यक्ष पदाच्या दावेदार असू शकतात. काँग्रेस पक्षाची सुद्धा त्यांना पहिली पसंती असू शकते आणि येत्या काळात गंगाधर रेवतकर यांच्यानंतर त्या उमरेड नगरपालिकामध्ये नगराध्यक्ष म्हणून नेतृत्व करण्याची संधी त्यांना उमरेडकर देऊ शकतात, अशा प्रकारचं एक वातावरण, एक चर्चा उमरेड शहरात सुरू आहे. दुसरं, त्या पाठोपाठ जर आपण बघितलं तर भाजपाचे नागपूर जिल्हा ग्रामीणचे माजी उपाध्यक्ष, ज्यांनी उमरेड शहरामध्ये भाजपाचं शहर अध्यक्षपद भूषवलं होतं, असे दिलीप सोनटक्के यांच्या सौभाग्यवती यावेळी नगराध्यक्ष पदाच्या दावेदार असू शकतात. भाजपाने त्यांना तिकीट नाकारली किंवा दिली हा नंतरचा भाग असू शकतो, परंतु ओबीसी आरक्षणामुळे यावेळी शालिनी दिलीप सोनटक्के या संभाव्य नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांना उमरेडकरांची पसंती असू शकते. याआधी त्यांनी उमरेड नगर परिषदेमध्ये नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. त्यांना त्या कामाचा अनुभव आहे, प्रभागाचा अनुभव आहे, प्रभागामध्ये त्यांची लोकप्रियता आहे, म्हणून त्यांच्याकडे सुद्धा संभाव्य उमेदवार म्हणून सध्या उमरेडकर बघत आहेत.
त्या पाठोपाठ जर आपण पुन्हा विचार केला तर umred शहरात राजकीय वारसाच्या दृष्टिकोनातून ज्यांच्याकडे सदैव बघितलं जातं असे नेतृत्व आहे सूरज देवराव इटनकर यांच्या सौभाग्यवती, ज्या काँग्रेसमध्ये महिला अध्यक्ष राहिलेल्या आहेत, अनेक मोठ्या मोठ्या पदावरती त्यांनी आपली जबाबदारी पार पाडलेली आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं नाव उल्लेखनीय आहे आणि एक कर्तबगार महिला म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, ज्यांनी दोनदा umred नगर परिषदेमध्ये नगरसेविका या पदावरती चांगल्या प्रकारची भूमिका, ठाम भूमिका मांडली होती. आपल्या वार्डाचा, प्रभागाचा विकास करण्याकरता त्यांनी अथक प्रयत्न केलेत. अशा काँग्रेसच्या सौ योगिता सूरज इटनकर या नगर सेविका म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे, अशा उच्च शिक्षित अनुभवी भावी नगराध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे संभाव्य उमेदवार म्हणून बघितले जात आहे. दोन उमेदवार म्हणजे गंगाधर रेवतकर आणि सूरज इटनकर यांच्या मधील तिसरा उमेदवार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे दोन संभाव्य उमेदवार काँग्रेस पक्षाच्या वतीने असू शकतात. पुन्हा त्या पाठोपाठ जर आपण विचार केला तर umred शहरामध्ये सध्या राजकीय वर्तुळामध्ये ज्यांनी खळबळ मजवून टाकली आणि umred शहरात ज्यांची जोरदार चर्चा सुरू आहे असे भाजपाचे जिल्हा कार्य समिती सदस्य रोहित पुरुषोत्तम कारू हे नाव सध्या उमरेडकरांच्या प्रत्येकांच्या ओठावरती आहे. असे रोहित कारू यांच्या सौभाग्यवती प्राजक्ता रोहित कारू, ज्यांचे माहेरचे नाव प्राजक्ता आदमणे आहेत, या सुद्धा नगराध्यक्ष पदाच्या प्रमुख दावेदार असू शकतात. त्यांच्याकडे सुद्धा आता जो प्रचार या सणासुदीमध्ये झालेला आहे, गणपती असेल, देवी असेल, नवरात्र असेल, या सर्व सणासुदीच्या काळामध्ये हे नाव प्रकाश झोतात आलं आणि म्हणून एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितले जात असून त्यांची ही पहिलीच राजकीय कारकीर्द असणार असल्याने उच्च शिक्षित उमेदवार म्हणून त्यांच्याकडे उमरेडकर बघू शकतात आणि येत्या काळात नगराध्यक्ष पदाची दावेदारीसाठी त्या आपला हक्क या ठिकाणी पक्षाकडे ठरवू शकतात. त्या पाठोपाठ जर आपण पुन्हा विचार केला तर काँग्रेसचे निष्ठावंत परंतु भाजपाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य सध्या भाजपामध्ये जे आपले राजकीय करिअर प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्नरत आहेत असे जितेंद्र परसराम गिरटकर यांच्या सौभाग्यवती माजी नगरसेविका भारती जितेंद्र गिरटकर यांचं सुद्धा नाव सध्या चर्चेत आहे. कावरपेठ गंगापूर या परिसरात या प्रभागामध्ये त्या लोकप्रिय आहेत. umred नगर परिषदेच्या नगरसेविका असताना त्यांनी अत्यंत अनेक उल्लेखनीय कामं केलेली आहेत. अनेक लोकांना न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एक सुसंस्कृत आणि साधेपणाचं व्यक्तिमत्व या नात्याने त्यांच्याकडे बघितलं जातं आणि यावेळी त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून प्रकाश झोतात येत असल्याने त्यांची भाजपा वर्णी लावणार किंवा नाही हे मात्र आज सांगता येत नाही, परंतु भारती गिरटकर या संभाव्य नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असू शकतात. भाजपच्या निष्ठावंत आणि umred शहराच्या महिला अध्यक्षा रेणुका दिवाकर कांबळी या सुद्धा यावेळी आपले राजकीय भविष्य आजमावणार असल्याचे समजते.
अनेक वेळी त्यांनी भाजपासाठी अनेक प्रयत्न केले, महिलांना जोडण्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलेत, खूप अथक प्रयत्न घेऊन भाजपाला महिला क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा हात आहे. आणि एवढेच नव्हे तर नगरपालिका प्रशासनाचा त्यांना दांडगा अनुभव आहे. मागे <coughs> त्या नगर परिषदेमध्ये एक सभापती पदावरती राहून चुकलेले आहेत, प्रभाग क्रमांक बाराच्या नगरसेविका राहून चुकलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये वार्डामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची कामं केलेली आहेत आणि त्या प्रभागामध्ये त्या वार्डामध्ये त्यांची लोकप्रियता असल्याने त्या येत्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत संभाव्य उमेदवार म्हणून असू शकतात. परंतु त्या अपक्ष लढणार की भाजपा त्यांना पाठिंबा देणार ते मात्र आज सांगता येत नाही. परंतु एक चांगलं व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व म्हणून रेणुका दिवाकर कांबळी या महिलेकडे ओबीसी आरक्षणानुसार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून बघितल्या जात आहे. त्याचप्रमाणे आपण जर पुन्हा विचार केला तर त्या पाठोपाठ आता सध्या शहरातील व्यावसायिक युवा नेतृत्व म्हणून उमरेड शहर भाजपाचे महामंत्री राकेश नौकरकर यांच्या सौभाग्यवती निधी राकेश नौकरकर यांचेही नाव सध्या उमरेडमध्ये चर्चेत आहे. त्यासुद्धा एक संभाव्य उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाच्या दावेदार असू शकतात. पहिली रेजिम, पहिली ओळख, पहिलं नेतृत्व, परंतु एक उच्च शिक्षित महिला व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या वार्डामध्ये बघितलं जातं. पक्ष कुणाच्या बाजूने कौल देणार आहे, कुणाला नक्की उमेदवारी देणार आहे, बी फॉर्म कुणाकडे सोपवल्या जाणार आहे हा आजचा भाग नसून हे जे उमेदवार ज्यांची मी आपणास नावं सांगतो आहे हे संभाव्य उमेदवार असणार आहेत. ते मग बंडखोरी करतात, अपक्ष राहतात की पक्षाकडनं त्यांचा तिकीट मिळेल हे पक्षाने केलेल्या सर्वेवरती आधारभूत असणार आहे. जो सर्व सर्वेमध्ये ज्यांचा कौल, लोकांचा कौल, जनतेचा कौल, मतदारांचा कौल ज्यांच्या बाजूने असेल तोच पक्षाचा बी फॉर्म असलेला उमेदवार असेल, अधिकृत उमेदवार असेल. आणि पक्षाच्या माध्यमातून बंडखोरी केलेले उमेदवारांना पक्ष नंतर काय प्रक्रिया देते किंवा काय कारवाई करते हा नंतरचा भाग आहे. परंतु संभाव्य उमेदवार म्हणून निधी राकेश नौकरकर यांच्याकडे सुद्धा सध्या बघितले जात आहे. पाठोपाठ अनेक अपक्ष व बंडखोर उमेदवारी येत्या काळामध्ये निवडणूक रिंगणामध्ये दिसतील. त्यामुळे नगराध्यक्ष पदाची लॉटरी कुणाला लागेल हे मात्र आज सांगता येत नाही. कारण हे जे संभाव्य उमेदवार आहेत या पाठोपाठ अनेक नवीन चेहरे, अनेक जुने चेहरे ओबीसी आरक्षणामुळे प्रकाश झोतात येणार आहेत, निवडणूक रिंगणामध्ये दिसणार आहेत. त्यांची पार्श्वभूमी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडणारच आहोत. परंतु सध्याच्या काळामध्ये ज्यांची चर्चा उमरेड शहरात चालू आहे, ज्यांचं नाव चर्चेत येत आहे, जे संभाव्य उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी शोभेल असं व्यक्तिमत्व आहे, अशा लोकांची आम्ही या ठिकाणी आपणास माहिती करून दिलेली आहे. नगरसेवक पदांचे सुद्धा अनेक जुने नवीन चेहरे आम्ही आपल्या पुढे येत्या काळात ठेवणार आहोत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, परंतु त्यासाठी आपल्या सर्वांना थोडीशी प्रति प्रतीक्षा करावी लागणार आहे. जी news चॅनल्स करिता विलास कांबळे, चीफ ब्युरो, nagpur.